नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अगदी खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी बघणार आहोत. चला तर मग या ठिकाणी मी आता 2 जोड्या कोथिंबीर घेतलेली आहे आणि ती निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये जर कवळ्या काड्या असतील तर त्या काड्या तशाच ठेवायच्या, आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची आहे. आता आपण ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता चिरून घेऊया. आता ही मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला पीठ ॲड करायचे आहेत आणि ते भिजवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी 3 चमचे बेसन त्यामध्ये टाकलेलं आहे. त्यामध्ये 3 चमचे, आता 2 जोड्या होत्या त्याला मी 3 चमचे बेसन टाकलं आहे आणि त्याला 1 चमचा आपल्याला तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये तांदळाच्या पिठामुळे वड्या अगदी कुरकुरीत अशा होतात आणि यामध्ये आपण एक तेलाचा वापर बिलकुल करणार नाही. आणि आता यामध्ये मी 1 चमचाभर ओवा टाकलेला आहे आणि 2 चमचे तीळ टाकून घेणार आहे. आणि आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करून घेऊया. आता यामध्ये मीठ टाकून घेऊया 2 चमचे, 2 चमचे मीठ आणि हळद. 2 चमचे मीठ टाकल्यानंतर 1 चमचाभर हळद टाकूया छोटा. आणि लाल मिरची पावडर हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आता या ठिकाणी मी 2 चमचे लाल मिरची पावडर टाकली आहे. आता हे आपण हिंग टाकून घेऊया थोडासा. आणि हे जसं पाणी लागेल अगोदर हे पिठामध्ये भिजवून घ्यायचं, नंतर पाणी त्याला लागेल तसं थोडं थोडं टाकून मग अशा पद्धतीने हे भिजवून घ्यायचं. आपण थालीपीठ करतो त्या पद्धतीने हे भिजवून घ्यायचं. आणि आता एक चाळणी घेतली आहे, त्या चाळणीला तेल लावून त्याच्यावर आता हे पीठ थापून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने हे पीठ आपण थापून घेतलेलं आहे. आणि आता याच्यावर आपण तीळ टाकून घेऊया. तीळ अगदी मस्त खुसखुशीत लागतात या वडीवर. आणि तुम्हाला आवडत नसतील तीळ तर नाही टाकले तरीही चालतील, पण मग तीळसुद्धा या वडीमुळं मुलांच्या पोटामध्ये जातात. मुलं तसं तीळ खायचा कंटाळा करतात. तर बघा, आणि माझ्या मुलीला तीळ आवडतात त्याच्यामुळं मी जास्तच त्याच्यावर तीळ टाकलेले आहेत. अगदी कुरकुरीत असे तीळ लागतात त्याच्यावरचे. आणि आता आपण हे एक पातेलं गॅसवर ठेवूया आणि त्याच्यामध्ये मी पाणी ठेवलेले आहे. ते पातेलं ठेवलं आहे, ते पाणी ठेवून त्याच्यावर ही वड्या आपण उकडायला ठेवणार आहोत. आता हे 20 मिनटं मी गॅसवर ठेवणार आहे. सुरुवातीला फ्लेम मोठी ठेवायची, नंतर बारीक करायची आहे.
आता ह्या वड्या आपले उकडून झालेल्या आहेत. या मी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. आता या वड्या आपण एकदम कुरकुरीत कशा करायचे ते बघूया. आता या ठिकाणी मी एअर फ्रायर घेतलेला आहे. एअर फ्रायरमध्ये मी अगदी थोडंसं तळाला तेल लावून घेणार आहे. अगदी थोडंसं एक चमचाभर तेल आपण फक्त या एअर फ्रायरला लावून घेऊया आणि त्यामध्ये आपण ह्या वड्या कडक करून घेणार आहोत. आणि तुमच्याकडे जर एअर फ्रायर नसेल तर तुम्ही फ्राय पॅनमध्ये किंवा नॉनस्टिक तव्याला थोडंसं तेलाचं कोटिंग करून तुम्ही कडक करू शकता. एअर फ्रायरमध्ये अगदी बिन तेलाच्या अगदी कुरकुरीत अशा या वड्या तयार होतात. अगदी एक थोडंसुद्धा तेल यामध्ये आपण लावलेलं नाही, फक्त वडी चिटकू नये म्हणून खाली आपण तेल लावलेलं आहे. <clears throat> तर बघा मैत्रिणींना, अगदी 10 मिनटामध्ये आपल्या कुरकुरीत अशा कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहे आणि यामध्ये आपण बिलकुलही तेलाचा वापर केलेला नाही त्याच्यामुळं. आणि तीळ हे शरीरासाठी चांगले असतात, कोथिंबीर चांगली असते. तर आपण अशा पद्धतीने हेल्दी अशा कोथिंबीर वड्या बनवल्या आहेत.